मंडळी, हरभऱ्याच्या पी के व्ही टू या वाणाला तब्बल दहा हजार चारशे पर्यंत भाव मिळत आहे. सध्या बाजारपेठेत नवीन हरभरा पिकाला पाच हजार नऊशे ते सहा हजार तीनशे हे दर सुरू आहेत. राज्यात शेतकरी वेगवेगळ्या वाणांच्या हरभऱ्याची पेरणी करत असतात. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा बाजार समितीमध्ये हरभऱ्याला या आठवड्यात दहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल शहादा बाजार समितीत मागील आठवड्यात खरेदीला प्रारंभ झाला.
नंदुरबार जिल्ह्यात हरभरा खरेदीची सर्वाधिक प्रमुख बाजारपेठ असलेल्या शहादा मिळत आहे.
पी के व्ही टू या हरभरा वाणाला प्रति क्विंटल दहा हजार शंभर रुपयांच्या दरापासून प्रारंभ झाला. राज्यात हरभरा उत्पादक शेतकरी विजय, फुले विक्रांत, फुले विक्रम, शापा, हैदराबादी, पी के व्ही टू यासोबतच वेगवेगळ्या वाणांची लागवड करतात. शहादा बाजारात आतापर्यंत एक हजार पाचशे क्विंटल हरभरा खरेदी होत आहे. येत्या काही दिवसात दरामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. शहादा बाजारात मिळत असलेल्या वाढीव दरांमुळे लगतच्या धुळे जिल्ह्यासह जळगाव जिल्ह्यातील शेतकरी हरभरा पीक विक्रीसाठी शहाद्याकडे येत आहेत. शहादा बाजार समितीत हरभरा तेजी पकडत असताना नंदुरबार बाजार समितीतही खरेदीत वाढ झाली आहे.